Bangladesh च्या अंतरिम सरकारनं आता भारत विरोधी धोरणं राबवायला सुरुवात केलेली दिसतेय. त्याचाच एक भाग म्हणून Bangladeshनं hilsa माशांची भारताला होणारी निर्यात बंद करण्याचा निर्णय घेतलाय. पश्चिम बंगालमध्ये दुर्गा पूजेच्या पार्श्वभूमीवर hilsa माशांची डिश बनवण्याची परंपरा असते. त्याच पार्श्वभूमीवर Bangladeshनं थेट हिल्साच्या निर्यातीवरच बंदी आणली आहे. शेख हसीना यांना पदच्युत केल्यानंतर Bangladeshमध्ये मोहम्मद युनुस यांचं हंगामी सरकार हे सत्तेवर आलं. त्यात जमातचे देखील काही मंत्री आहेत, ते भारत विरोधी म्हणून ओळखले जातात. त्यांचाच प्रभाव या निर्णयावरती आपल्याला दिसून येतोय. आणि याच संदर्भात जे एन यूचे प्राध्यापक डॉक्टर राजेश खरात सर आहेत आपल्यासोबत. सर, Bangladesh हळूहळू भारत विरोधी धोरण आखतं, याचं नेमकं काय कारण असू शकतंय, तुम्हाला काय वाटतं?
विद्यार्थ्यांनी जो उठाव केला Bangladeshमध्ये, हा सुरुवातीला शेख हसीना यांच्या विरोधात जरी असला तरी तो मुळात हा भारत विरोधीच होता आणि हळूहळू तो भारत विरोधी बरोबर हा हिंदूंच्या विरोधात चालत आहे आणि त्याची एक परिसीमा किंवा त्याचं एक परिमाण म्हणून हे आपल्याला समोर दिसतं.
हम्म. हम्म.
कारण दुर्गापूजेच्या वेळेस hilsa मांस खाणं एक सांस्कृतिक प्रतीक आहे बांग-, बेंगाली समाजाचं किंवा बांगला लोकांचं.
हम्म.
तर अशा वेळेस अशा सांस्कृतिक प्रतीकाला टार्गेट करायचं हे Bangladeshचं धोरण आहे, Bangladesh सरकारचं धोरण आहे. याच्या व्यतिरिक्त मोहम्मद युनुस ज्यांनी सुरुवातीला जे द-, दंगल झाले होते, धार्मिक दंगली झाल्या होत्या, त्यांना विरोध केला होता. पण आता अलीकडचं त्यांचे जे स्टेटमेंट, स्टेटमेंट आहे ते भारताला फार विचार करण्यासारखं आहे.
हम्म.
कारण त्यांनी सुरुवातीला सांगितलं की ही दंगल जी आहे ही पॉलिटिकल आहे, कम्युनल नाही आहे. हे असं कसं म्हणू शकतात? ही दंगल ही कम्युनलच आहे आणि हिंदू लोकांना टार्गेट होत आहे तिथे आणि हिंदू लोक Bangladesh सोडून जातात.
हम्म.
आणि आता हिंसा माशावर ज्यावेळेस बंदी घातलेली आहे तर याचे वेगळे वेगळे परिणाम आहेत. एक तर सांस्कृतिक ह्याच्यावर अटॅक झालेला आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, जे बांगलादेशी जे ट्रेडर्स आहेत जे hilsa मांस किंवा hilsa मासे घेऊन येतात Bangladeshमधून भारतामध्ये, म्हणजे आपण जर बघितलं तर त्रिपुरा अकवारा ही जी बॉर्डर आहे, सीमा आहे, तर या सीमेवर सकाळपासून पहाटे शंभरच्या वर कितीतरी ट्रक असतात आणि ते सगळे ट्रक हे hilsa माशाने भरलेले असतात.
हम्म.
भारतामध्ये त्याचं कन्झम्पशन होत राहतं. आणि आता ऐन सणाच्या वेळेस हे सगळं बंदी घातल्यामुळे साहजिकच भारत Bangladesh यांच्यामध्ये थोडासा परिणाम होणारच आणि हा विघातक परिणाम असणार आहे.
निश्चितच सर, त्यांनी जरी hilsa माशाची ही मासेबंदी केली असेल तरी पण मासेबंदीला आपण किती महत्त्व द्यावं, तुम्हाला काय वाटतंय?
आपण त्यांना एवढं महत्व देणं आवश्यक नाही.
हम्म.
याच्यासाठी कारण असं आहे की त्रिपुराची जी नदी आहे, फेनी किंवा पद्मा किंवा डेल्टा रिव्हर आहे, तिथून जे Bangladeshला जो Bangladeshच्या समुद्रामध्ये जे एंट्री होते तर नदीच्या मुखामध्ये हिल्सा माशाची अंडी तिथे उबवली जातात किंवा अंडी तिथे टाकली जातात आणि अंडी तिथे हे करून मग नंतर पुढे हिल्सा मासा मोठा होऊन नंतर तो bangladeshच्या हद्दीमध्ये जातो.
हम्म. हम्म. हम्म.
जर का आपण म्हणजे ह्यांचं जर का नाक दाबलं तर तोंड उघडतं तसं जर केलं तर तिथे त्यांची एंट्री थांबवली किंवा हिल्सा माशांना जर काही एक आपण जर का तिथे एन्क्रोच केलं किंवा ते आपण आपल्या ताब्यात घेतले तर हळूहळू त्यांना थोडंसं मुसक्या बांधल्यासारखं होऊ शकतं.
हम्म.
पण यासाठी पर्यावरणवादी किंवा यातील जे तज्ञ आहेत यांचंच मत घेऊन त्याप्रमाणे निर्णय केला आवश्यक असं मला वाटतं.
सर, bangladeshच्या या अशा धोरणाला आपण कसं तोंड द्यावं, तुम्हाला काय वाटतंय त्याच्यावर?
अशा वेळेस एक तर आपण पब्लिक ओपिनियन जे आहे, म्हणजे जगातलं जे जागतिक मत आहे, तर हे भारताच्या बाजूनं आपण तयार करायला हवं.
हम्म.
याच्या बरोबरच bangladeshचे जे केवळ भारत विरोधी नाही तर हिंदू विरोधी धोरण आहे आणि याच्यामुळे साऊथ एशिया, दक्षिण एशियातलं सगळं जे सामाजिक जे अभिसरणाची जी प्रक्रिया आहे त्याला खीळ बसत आहे. तर अशा वेळेस आपण बाकीचे जे देश आहेत साऊथ एशियातले त्यांना बरोबर घेऊन हे bangladeshबद्दल एक एक त्याच्यावर एक बायकॉट किंवा एक ट्रेड एम्बार्गो आपण टाकू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचं जे ट्रेड वगैरे आहे तिथं आपण त्यांना थांबवू शकतो आणि त्याच्याबद्दल सांगू शकतो की bangladesh हे कसं होत चाललेलं आहे. पण माझ्या मते हे सरकार अंतरिम सरकार असल्यामुळे हे काय परमनंट राहणार नाही, कायमचं राहणार नाही.
हम्म.
कारण आता अलीकडेच त्यांनी तिथले जे नॅशनल अँथम आहे, राष्ट्रीय गान जे आहे किंवा रवींद्र संगीत किंवा त्याच्यावर आधारित जे जे काय आहे, जसं फ्लॅग वगैरे आहे, तर त्याच्यावर पण बंदी करायचं चाललंय, दुसरा नवीन तयार करायचं चाललेलं आहे.
हम्म. हम्म.
पण अशा प्रकारे करून ते केवळ भारताच्या विरोधात चाललंय, तर हे आपण आता जगासमोर आणून bangladeshवर कुठेतरी त्यांना थांबवणं आवश्यक आहे, ट्रेड एम्बार्गो.
निश्चितच सर, या मासेबंदीमुळे खरं तर काय परिणाम होऊ शकतो आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न आणि अगदी थोडक्यात याचा आपल्या आणि bangladeshच्या संबंधांवरती देखील काय परिणाम होऊ शकतोय?
भारत bangladesh संबंधावर कायमस्वरूपी परिणाम होणार नाही हा तात्पुरता फेज आहे.
हम्म. हम्म.
कारण या या भारत bangladesh संबंधामध्ये आता अचानकपणे स्पॉन्टेनियसली विद्यार्थ्यांबरोबर ही जमाते इस्लाम किंवा बाकीच्या ज्या इस्लामिकीकरण ज्या राजकीय पक्ष आहेत ते घुसल्यामुळे ही सगळी फेज झालेली.
हम्म.
अदरवाईज बंगाली, भारतीय बंगाली आणि bangladesh बंगाली आणि एकंदर भारतीय संस्कृती याला पोषकच bangladesh आतापर्यंत राहिलेला आहे आणि त्या पद्धतीने आपली भूमिका पण राहिलेली आहे.
हम्म.
पण आता केवळ डिप्लोमसीची वेळ नाहीये, कारण आता प्रत्यक्षात ज्यावेळेस भारताविरोधी आणि हिंदूंच्या हिंदूंना इथे टार्गेट करून bangladesh त्यांचा हे करत असेल, त्रास करत असेल त्यांना, तर अशा वेळेस आपण स्ट्रिक्ट पावलं उचलायला पाहिजे.
हम्म.
एक तर ट्रेड आपण तिथे थांबवला पाहिजे आणि थोडं कुठेतरी आपण त्यांना जगाच्या प्लॅटफॉर्मवर त्यांना एक्सपोज करणं फार आवश्यक आहे, हे असं मला वाटतं.
निश्चितच, त्यामुळे आता येणाऱ्या काळात नेमक्या काय घडामोडी घडतायत त्या देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही अत्यंत सोप्या आणि साध्या पद्धतीने हे विश्लेषण आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं त्यासाठी.
Thank you.